क्रांती दिनानिमित्त महात्मा सिद्धेश्वर गोरे यांच्या स्मारकावर हजारो विद्यार्थ्यांनी केले अभिवादन. बुलढाणा शहरातील भारत विद्यालयाचे विश्वस्त शिक्षक विद्यार्थी गेल्या चौतीस वर्षापासून सतत नऊ ऑगस्ट रोजी हुतात्मा सिद्धेश्वर गोरे स्मारक येथे जाऊन स्वतंत्र लढ्यात सहभाग घेऊन हुतात्मा पत्करणाऱ्या हुतात्म्यांना अभिवादन करतात. आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी हुतात्मा सिद्धेश्वर गोरे स्मारक येथे जाऊन भारत माता तसेच शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी वंदे मातरम गीत गाऊन भारत विद्यालय सोसायटीच्या अध्यक्षा डॉक्टर सीमाताई आगाशे, अंगद आगाशे, गजानन एंडोले, पत्रकार दीपक मोरे तसेच भारत विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रल्हाद गायकवाड, उपमुख्याध्यापक मोहन घोंगटे, पर्यवेक्षक नवल गवई यांनी हुतात्मा स्मारक स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. इंग्रजांच्या पारतंत्र्यातून देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत ज्या हुतात्म्यांनी देश स्वातंत्र्यासाठी आपले बलिदान दिले, हुतात्म पत्करलं, या हुतात्म्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे तसेच या स्वातंत्र्याचे रक्षण करणे, त्यांच्या त्यागाची बलिदानाची जाणीव ठेवणे तसेच येणाऱ्या नवीन पिढीमध्ये राष्ट्रभक्तीची देशभक्तीची भावना निर्माण करणे तसेच आपल्या देशाचा जाज्वल्य इतिहासाचे स्मरण करून हुतात्म्यांच्या स्मृतींना उजाळा देऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी भारत विद्यालयाचे शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
देशातून हुसकून लावण्यासाठी छोडो भारत ठराव प्रचंड बहुमताने पारित करण्यात आला. तसेच गांधीजींच्या नेतृत्वात देशव्यापी आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या प्रसंगी गांधीजींनी जनतेला
स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या त्याग आणि बलिदानाने आम्हाला स्वातंत्र्य प्राप्त करून देऊन स्वाभिमानाचे जीवन प्रदान केले. स्मरण ठेवू. त्यांच्या पवित्र स्मृतीला स्मरून आम्ही आज शपथ घेतो की स्वातंत्र्य आधारित अशा ज्या एकात्म सामर्थ्यवान स्वाभिमानी राष्ट्राचे त्यांनी स्वप्न पाहिले, ते त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी, सुराज्य निर्माण करण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
डॉक्टर डॉक्टर सीमाताई आगाशे, सचिव अंगदजी आगाशे, तसेच उपस्थित सर्व भारत विद्यालय सोसायटीचे. यानंतर भारत विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक तसेच विवेकानंद गुरुकुलचे मुख्याध्यापक यांनी सुद्धा राज्याच्या दोन्ही गटाचे मंत्रिमंडळ सल्लागार तसेच त्यांचे मुख्यमंत्री व गृहमंत्री शहीद स्तंभास पुष्पचक्र अर्पण करतील. शहीद स्तंभास पुष्पचक्र अर्पण करत आहे. यानंतर वंदे मातरम. ज्या विद्यार्थ्यांनी वैयक्तिक म्हणून प्रत्येक जण सुरात ते गीत गाण्याचा प्रयत्न करणार, त्याचप्रमाणे सुरात सूर मिसळवण्याचा प्रयत्न करणार.
एक लाभे अस्त्र वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र ज्यांनी आचरिला झुंझुनी, ते हुतात्मे धन्य झाले स्वर्गलोकी जाऊनी. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम.
इंग्रजांच्या पारतंत्र्यातून मुक्ती मिळावी यासाठी एकोणीसशे बेचाळीस साली क्रांतीचा उठाव करण्यात आला. तो दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस. या दिवसाचं महत्त्व जे आहे ते आज या ठिकाणी हुतात्मा गोरे स्मारकाच्या या ठिकाणी जे आहे भारत विद्यालय असेल, अजूनही बरेचसे विद्यालय असतील, त्या विद्या विद्यालयातील विद्यार्थी कर्मचारी यांनी या ठिकाणी येऊन हुतात्म्यांना या ठिकाणी नतमस्तक झालेले आहेत. पुष्पचक्र अर्पण करून त्यांनी अभिवादन केलेलं आहे. त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आजचा दिवस महत्त्वाचा आणि आज या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं, काय नेमक्या भावना?
वृक्ष लावणारे निघून या जाती, तळी विसावती सानथोर. म्हणजे ज्यांनी स्वातंत्र्याचा वृक्षाचं बीजारोपण केलं, आज त्याचा भरदार असा वृक्ष झाला, त्याच्या छत्रछायेखाली आपण सगळे आज सुखासमाधानाने जगतो आहे. हे सर्व जे आहे ते या हुतात्म्यांच्या बलिदानातून, त्यागातून आपल्यासाठी हे सर्व उपलब्ध झालं आहे. तर या हुतात्म्यांप्रती एक कृतज्ञतेची भावना म्हणून आज देशाला त्या हुतात्म्यांप्रती स्मरण ठेवणं, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं ही खरे म्हणजे काळाची गरज आहे. या स्वातंत्र्याचं रक्षण करणे, त्यांच्या बलिदानाची, त्यागाची जाणीव ठेवणे या दृष्टिकोनातून आणि येणाऱ्या नवीन पिढीमध्ये राष्ट्रप्रेमाची, देशभक्तीची भावना निर्माण करणे, आपल्या ज्वलंत आणि जाज्वल्य इतिहासाचं स्मरण करणे, या सर्व बाबी डोळ्यासमोर ठेवून या सर्व बाबी मुलांमध्ये, नवीन तरुणांमध्ये, आजच्या नागरिकांमध्ये रुजाव्यात या दृष्टिकोनातून गेल्या तीस वर्षांपासून आम्ही या उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी करतो. निमित्त भारत विद्यालय आहे, परंतु हा जो देशभक्तीचा स्फुल्लिंग आहे तो केवळ भारत विद्यालयापुरता मर्यादित न राहता या सर्व बुलढाणा शहरामधील अनेक नागरिक, इतर अनेक संस्था सुद्धा या कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभागी होतात आणि या ठिकाणी भल्या पहाटे येऊन हुतात्मा स्मारकावर, हुतात्मा सिद्धेश्वर गोरे स्मारकावरती येऊन एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. हे असं या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य आहे.
निश्चितच राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती या ठिकाणी वाढावी आणि विद्यार्थ्यांमध्ये देखील याचा प्रचार आणि प्रसार या ठिकाणी व्हावा यासाठी मागील तीस वर्षांपासून सलग नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी विद्यार्थी, या शाळेचे शिक शिक्षक असतील, शिक्षकवृंद असतील आणि संस्थेचे संस्थाचालक असतील, ते देखील या ठिकाणी येत असतात आणि या हुतात्मा गोरे स्मारकावर अभिवादन करत असतात. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.